घटस्फोट वाढत आहेत आणि यामागची काही कारणं आपण मागच्या तीन भागात पाहिली पाहिली आहेत, जी सांसारिक जीवनाची माती करतात. तुम्हाला हे भाग आवडले असतील, तुम्ही नक्की शेअर केले देखील असतील, कारण तुम्ही हे भाग शेअर केल्यानंतर हे भाग पाहून जर कोणाचं मतपरिवर्तन झालं आणि एखाद्याचा संसार वाचला ना, तर त्याचा आशीर्वाद मला तर मिळणारच आहे, पण तुम्हाला पण मिळणार आहे. हा आशीर्वाद मिळावा म्हणून हे कार्यक्रम शेअर करा, समाज जागृती करा. त्याचबरोबर आनंद पिंपळकर Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. संसार तुटण्याची जी अनेक कारणं आहेत त्यातलं आणखीन एक कारण म्हणजे एकमेकांबद्दलचे गैरसमज, संशय. हल्ली पती पत्नी दोघेही नोकरी करतात, त्यामुळे ते जिथे नोकरी करतात तिथं मित्रमैत्रिणी होणं साहजिक आहे. बरं, एक स्त्री एक पुरुष किंवा मित्रमैत्रीण म्हटलं म्हणजे लफडं, किंवा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाबरोबर असणं म्हणजे त्यांची भानगडच आहे असं समजणं हा आपल्या मनोप्रवृत्तीचा भाग झाला आहे. एखादा सख्ख्या बहिणीला घेऊन गाडीवर घेऊन जात असेल तरी आपल्याला वाटतं की कोणाला तरी मैत्रिणीला घेऊन चाललाय. याला कारण टी व्ही सिरियल आणि सोशल मीडियाचा अति पगडा, कसल्या कसल्या घाणेरड्या सिरियल ह्या तुम्ही पाहताना म्हणून असं होतं. त्यामुळे तुम्हाला तुमच्या पत्नीविषयी किंवा पतीविषयी संशय असेल तर स्पष्ट बोलणं गरजेचं आहे. आजकाल पती पत्नी एकमेकांना ट्रॅक करणं हे अजिबात अवघड नाही, परंतु म्हणून त्याचा अतिरेक करणं आणि तो पण एक प्रकारचा प्रेमाचा अतिरेकच आहे. खूप त्रास जर तुम्ही सारखा एकमेकांना देत असाल तर त्यांनी सुद्धा राहणं नकोसं होतं. कित्येकदा पत्नी चुकते, कधी पती चुकतो, पण वेळेत ही चूक सावरणं म्हणजे संसार सावरणं लक्षात ठेवायला हरकत नाही. कारण कोणतीही बाहेरची प्रकरणं ही कधीही चिरकाल टिकणारी नसतात. आणि आपल्या पतीशी कोणी कलीग असेल, मैत्रीण असेल, नात्यातली असेल, तो तिच्याशी बोलतोय, प्रेमाने वागतोय, भेटतोय, तर याचा अर्थ लगेच भानगडच आहे, लफडच आहे असं समजून घेऊ नका. कारण काळ बदललाय, मित्रमैत्रिणीची संकल्पना रुजवात आहे. तसंच पतीनेही पत्नीच्या मित्रांबद्दल कोणतेही गैरसमज करून घेऊ नयेत. यासाठी असायला हवा तो एकमेकांवरचा विश्वास. विश्वासच नसेल तर नाते टिकत नाही. म्हणून आपली विवाह संस्था ही अत्यंत प्रबळ आहे. यामध्ये सप्तपदीच्या माध्यमातून एकमेकांना दिली जातात ती वचनं आणि दिलेली वचनं पाळली जातात, काही ठिकाणी पाळली जात नाही. पण जर घरात सगळं चांगलं असेल, पती पत्नीकडे पत्नी पतीकडे नीट लक्ष देत असेल, तर बाहेरचं अट्रॅक्शन का बरं वाटेल? आणि सगळं चांगलं असूनही बाहेरचं अट्रॅक्शन वाटत असेल तर तो स्वभाव घाणेरडा आहे असं समजायला हरकत नाही. आणि हेही समजायला हरकत नाही की यातून हाताला काहीही लागणार नाही. तुम्हाला खरं सांगू का, या जगात प्रत्येक जीव हा प्रेमाचा भुकेला आहे. भौतिक सुख पहिली येतात, मानसिक सुख येतात आणि मग शारीरिक सुखही येतं. त्यामुळे हे प्रेम बाहेरच्यांकडून मिळवण्यापेक्षा पती पत्नींनी एकमेकांमध्ये जर शोधलं तर घटस्फोटाचं प्रमाण शंभर टक्के कमी होईल.
बऱ्याचदा पती खोटं बोलतात, बऱ्याचदा पती नको त्यांना आर्थिक मदत करतात, पैशाची उधळमादळ करतात, चुकीच्या ठिकाणी खर्च करतात, प्रचंड व्यसन करतात, दारू पितात, यामुळे घटस्फोटाचं प्रमाण वाढले. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये हेल्दी रिलेशनशिप म्हणजे सेक्शुअल रिलेशनशिप असणं पण फार गरजेचं आहे. या सांसारिक जीवनाचा पाया जसा धर्म आहे, जसा अर्थ आहे, तसंच काम देखील आहे. कारण धर्म, अर्थ, काम यातनच मोक्ष किंवा संसाराची प्राप्ती आहे. हा, काही कारणास्तव आजारपणामुळं, मानसिक ताणामुळं पती पत्नींमध्ये शैथल्य आलंही असेल, काही काळाकरता मग शांत राहावं, योग्य डॉक्टरची ट्रीटमेंट घ्यावी, यासाठी बाहेर जायची काही गरज नाही. मानसोपचाराची मानसोपचार तज्ज्ञांची मदतही या कामी आपल्याला होऊ शकते. सेक्शुअल प्रॉब्लेम हे बहुतांशी मानसिकच असतात, पण एखादा व्यक्तीच गे असेल, एखादी स्त्रीच लेस्बियन असेल तर मात्र या गोष्टी खूप अवघड असतात. त्यामुळे अशा लोकांनी आईबापासाठी आणि समाजासाठी लग्नच करू नये, कारण पुढे जाऊन या गोष्टी घटस्फोटाला कारणीभूत ठरणाऱ्या असतात. आपली संस्कृती असं म्हणते की जोड्या स्वर्गात बांधल्या जातात, त्या पृथ्वीवर निभावल्या जातात. काही ठिकाणी असं म्हटलं जातं की ही जोडी आहे ना, ही जोडी मेड फॉर इच अदर आहे. होय, पण कालांतराने आता हे बदलायला हवं आणि आपण ठरवायला हवं मोल्ड फॉर इच अदर, तरच कुटुंब टिकू शकतं, घटस्फोटाचं प्रमाण कमी होईल. त्याचबरोबर पती पत्नींनी एकमेकांना दाद द्यायचं, कौतुक करायचं, ज्या गोष्टी पटल्या नाहीत त्या योग्य शब्दात मनमोकळ्या बोलून सांगून टाकायच्या. स्वयंपाक खराब झाला तर त्याच्यावरून तिची निंदा करू नका, तो उशिरा आला तर त्यामागचं कारण शोधून घ्या. त्याचबरोबर जबाबदारीची जाणीव सुद्धा पहा. लग्न झाल्यानंतर येणाऱ्या जबाबदाऱ्यांची जाणीव आणि ती निभावण्याची तयारी ठेवून आपल्या भूमिका आणि दृष्टिकोनांमध्ये बदल करा. मला सांगा, या जगामध्ये अशी कोणती जोडपी आहेत की ज्यांच्यामध्ये भांडणं होत नाहीत? अहो, भांडणं व्हायलाच पाहिजे. जसं जेवणामध्ये मीठ तिखट नसेल तर त्याला चव येत नाही ना, तसं जीवनात भांडण पाहिजे, पण ते तिखट मिठासारखंच हवं. अति झालं की खाऊ शकत नाही, तसं अति झालं की राहू शकत नाही. किती ताणायचे ते वाद, किती भूमिका आपण टोकाला जायची हे आपण ठरवायचं आहे. आपल्याला हवंय ना ते सगळं जसं पाहिजे तसं मिळत नसतं, पण जे मिळालंय ते मनापासून आणि आनंदाने स्वीकारलं तर काय प्रॉब्लेम आहे, ते तर आहे ना तुमच्या हातात. वाद न वाढवता तडजोडीची कौटुंबिक नाती टिकवणं हे महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने गेल्या काही भागामध्ये आपण संसारी जीवन कसं टिकवता येईल, घटस्फोटाची काही कारणं देखील पाहिली. या व्यतिरिक्त अजूनही खूप सारी कारणं असतील की ज्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगता आली नाहीत, बरीचशी मी सांगितली.
पण जर तुम्हाला अशी काही कारणं माहिती असतील की ज्यामुळं संसार तुटतोय तर तुम्ही जरूर कमेंट करा. माझ्या बुद्धीनुसार, माझ्या काउन्सिलिंगच्या नॉलेजनुसार जेवढा मला तुम्हाला आधार देता येईल, मार्ग देता येईल तेवढा मार्ग देण्याचा मी प्रयत्न करेन. त्याचबरोबर हे सुंदरसे भाग जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे याबाबतीत समाजामध्ये जागृती होईल. तुम्ही सुखी राहा, तुमचा संसार आनंदी राहू द्या, तो फळू दे, फुलू दे, लेकराबाळांनी भरलेला राहू दे, अशी मी साई चरणी प्रार्थना करतो आणि हा विषय तुर्तास या चौथ्या भागामध्ये थांबवतो. अगदीच वाटलं तुम्हाला तुमचे उत प्रश्न आले, कमेंट्स आली तर त्यावरती मी पुन्हा व्हिडिओ बनवेन. अर्थात लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Anand Pimpalkar Anandi Vastu.